नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करून पुढे पाठवा. आढळगाव, तालुका श्रीगोंदा येथे पंडित जवाहरलाल नेहरू विद्यालयात नवागतांचे स्वागत करण्यात आले. शैक्षणिक संकुलात सालाबादप्रमाणे याही वर्षी इयत्ता पाचवी आणि इतर वर्गात नव्याने प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे गुलाब पुष्प देऊन स्कूल कमिटीचे अध्यक्ष श्री सुभाषलाल गांधी, जनरल बॉडी रयत शिक्षण संस्था, शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य, प्राचार्य श्री सुरेश साळुंखे, शिक्षणप्रेमी ग्रामस्थ, शिक्षक यांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. प्राचार्य साहेब यांनी आपल्या प्रास्ताविकातून कर्मवीर भाऊराव पाटील यांचा त्याग आणि समर्पण तसेच स्वावलंबी शिक्षणाचे महत्त्व सांगून शाखेच्या निकालाची उज्ज्वल परंपरा व्यक्त केली. यावेळी व्यासपीठावरील मान्यवरांच्या हस्ते इयत्ता पाचवी ते सातवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकांचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी रयत बँक संचालक श्री दिलीप तुपे यांनीही शुभेच्छा दिल्या. शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री रवींद्र बुरसे सर यांनी केले, तर आभार श्री विलास शेळके सर यांनी मानले.